पनवेलमध्ये परप्रांतीयांची दादागिरी दिसून येते. मराठी कुटुंबाला घर खाली करण्यासाठी दबाव आणला जातोय. भोकरपाडामधील हिरानंदानी सोसायटीमधली ही घटना आहे. मनसेने सोसायटीच्या अध्यक्षांचा माज उतरवला. सोसायटीच्या अध्यक्षांनी मराठी कुटुंबाची त्यानंतर माफी मागितली. भोकरपाडामधील हिरानंदी सो-, हिरानंदानी सोसायटीमधील ही घटना आहे. अशाच पद्धतीची घटना कल्याण डोंबिवली परिसरामध्ये देखील घडली होती. एका अमराठी, अ, नागरिकाकडून मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली होती. पनवेलमध्ये अशाच पद्धतीची परप्रांतीयांची दादागिरी दिसून आली. मराठी कुटुंबाला घर खाली करण्यासाठी दबाव आणण्यात आला. यावर मनसेने त्यांना चांगलाच धडा शिकवलेला आहे. भोकरपाडामधील हिरानंदी, हिरानंदानी सोसायटीमधली ही घटना आहे.
घेतली.
का त्रास द्यायचा?
आहे ना, हे बघा, मला मी कोणाला त्रास देते काय आहे, तुमची जे काही तक्रार आहे, हे बघा,
तुमची तक्रार आहे बघा, सिक्युरिटी पासून आहे. सिक्युरिटी वाल्यांची पण तक्रार आली पहिले आम्हाला.
सगळ्यांची आहे तुमची.
ठीक आहे, जो कोई भी है, एक
सिक्युरिटी वाले पण बोलतायत आम्हाला ना सुट्टी देते. एक सुट्टी जी कायद्याने पाहिजे सुट्टी रविवारची ती पण नसते.
सर, ठीक आहे, तुमची जे
त्यानंतर एखादी त्यांनी सुट्टी घेतली तर बारा, ऐका ना, बारा बारा तास लावून त्यांचे तुम्ही भरून घेता परत ते, बरोबर. त्यानंतर त्यानंतर समजा एखादी सुट्टी घेतली तर नंतर तुम्ही बारा तास ड्युटी करून ते.
बरं खरंच.
शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आहे.